सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. माझ्या सळसळत्या रक्ताच्या जिवंत हृदयाच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसा लाभलेले उपस्थित सर्व मंडळींनो, मी स्मित भाग्यश्री सचिन भोयर विषय मांडतोय, शिवचरित्रातून काय शिकावे. मला माहीत आहे, मला माहीत आहे इथे जिजा माता साध्या वेशात आहे, प्रामाणिकपणा माझ्या पेशात आहे, शिवचरित्राची गाथा माझ्या खिशात आहे, भगवं रक्त माझ्या नसा नसात आहे, म्हणूनच शिवबा राज माझ्या आचारात आहे, म्हणूनच शिवबा राज माझ्या विचारात आहे. म महाराष्ट्राचा, म महाराष्ट्राचा, म मराठीचा, म मानवतेचा, म माणुसकीचा, म महाराजांचा, म मरेल पण वाकणार नाही अशा स्वाभिमानी स्वाभिमानी मराठी बाण्यांचा आणि हो, महाराष्ट्रात स्वराज्याचा भगवा हुंकार निर्माण करून 16व्या शतकात निर्माण झालेले तेजस्वी मुद्रा कालही चमकत होती, आजही चमकत आहे आणि उद्याही चमकत राहील. मग कोणी काही म्हणो, आमचे राजे आमच्या हृदयात होते, आहेत आणि सदैव राहतील. शिवचरित्र म्हणजे काय? शिवचरित्र म्हणजे विचाराची खाण, शिवचरित्र म्हणजे ज्ञानाची रात, शिवचरित्र म्हणजे अज्ञानावर मात, शिवचरित्र म्हणजे मानवतेची साथ, शिवचरित्र म्हणजे मानवतेची साथ. शिवचरित्रातून काय शिकावे? शिवचरित्रातून शिस्त, मानवता, पराक्रम, थोड्या मोठ्यांचा आदर, स्त्रियांचा सन्मान आणि विपरीत परिस्थितीशी दोन हात करण्याचे धाडस ह्या बाबी शिकाव्या. शिवचरित्रातून काय शिकावे? माझ्या शिवबा राजांना पहा, जिथे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या सुसंस्काराच्या मुशीतून त्यांनी मराठी स्वाभिमानी स्वराज्याचे निर्माण केले. 18 पगड जातीचे, 12 बलुतेदारांचे, शेतकऱ्यांचे, स्त्रियांचे आदर असणाऱ्या या सुसंस्काराची पायाभरणी मा जिजाऊंनी आपल्या शिवबात केल्याची पदोपदी अनुभव येतो. मुघलशाही, आदिलशाही, निजामशाही ही जर ताकदीची खाण आहे तर छत्रपती शिवाजी महाराज बुद्धी, युक्ती आणि धर्माची जाण आहे, बुद्धी, युक्ती आणि धर्माची जाण आहे. पण मला खंत वाटते, कारण आज गावागावात पंथ, संप्रदाय, राजकारण, धर्मकारण यामुळे सतत याची अडव त्याची जिडव, त्याची जिडव याची अडव आणि पैशावाल्याची पालखी खांद्यावर मिळव यामुळे माणुसकी रसातळाला जाते. म्हणून शेतकरी अजूनही भयग्रस्त आहे, तरुण पिढी निर्जीवित व्यस्त आहे, राजकारणात गुवाहाटी पॅटर्न जबरदस्त आहे, समाज अंधश्रद्धेने ग्रस्त आहे, मरण मात्र एकदम स्वस्त आहे, मरण मात्र एकदम स्वस्त आहे. या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी घरात सुसंस्कारासाठी माता, घरात सुसंस्कारासाठी माता, हिंदू धर्मात भगवद्गीता, गावागावात ग्रामगीता आणि देशात सुसंस्कारासाठी शिवचरित्राची गाथा, शिवचरित्राची गाथा. याच नावाने पोथ्या वाचाव्या.
आता सोडून साऱ्या भाकडकथा, वाचावीत फक्त शिवचरित्राची गाथा, वाचावीत फक्त शिवचरित्राची गाथा. आज आपण सर्जिकल स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईक मोठ्या अभिमानानं सांगतो, पण माझ्या राजाने सुमारे 400 वर्षांपूर्वी लाल महालात घुसून शाहिस्ते खानाची बोटे कापली होती. ती एका प्रकारे सर्जिकल स्ट्राईकच होती. राजाच्या सैन्यात जसे हिंदू होते, तसेच खांद्याला खांदा लावून लढणारे सच्चे मुस्लिम सैनिक सुद्धा होते. पण अफजल खानाचे बोट ते शाहिस्ते खानाचे बोट एवढेच माझ्या राजाचे चरित्र मर्यादित नव्हते. लढा या पलीकडे काळाच्या भारावर उमटलेल्या कर्तृत्वाच्या खुणा तुम्हाला आजही कोरलेल्या दिसतील. स्वराज्यावर चालून येणाऱ्या अफजल खानाचा जसा राजाने कोथळा बाहेर काढला, तसाच स्वराज्याशी बेमानी करणारा खानाचा वकील कृष्णा भास्कर कुडकर्णीला मातीत गाडला. कारण स्वराज्यात जात महत्वाची नसून साथ देणारे हात महत्वाचे होते, हे वेगळे सांगावेच नको. शिवरायांच्या चरित्रातून त्यांची दूरदृष्टी, बुद्धिमत्ता, चिकाटीपणा, तेजस्वी व्यक्तिमत्व, गनिमी कावा, स्त्री आदर, उत्कृष्ट नेतृत्व या अष्टपैलू गुणांचा पदोपदी अनुभव होतो. पण आज शेतीसाठी, संपत्तीसाठी सक्का भाऊ पक्का वैरी होतो. पण माझ्या राजाने सर्व मावळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. पण आज उठसूट कोणी महापुरुषांना वाकडं तिकडं बोलतो, कोणी त्यांना गृहब्राह्मण प्रतिपालक करतो, तो कोणी सोयीनं इस्लाम विरोधी ठरतो. म्हणून खेदाने म्हणावंसं वाटते, अरे शिवराय तुम्हाला कधी कळलेच नाही, अरे शिवराय तुम्हाला कधी कळलेच नाही. त्यांच्या फोटो कडून त्यांच्या विचाराकडे तुम्ही पाहिजे तसे कधी वळलेच नाही, तुम्ही पाहिजे तसे कधी वळलेच नाही. शेवटी जाता जाता एकच म्हण आहे, शिवबाशिवाय किंमत नाही. नीट ऐका बरं का, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही. आणि आम्ही शिवराय सोडून दुसऱ्या कोणापुढे झुकत नाही, क्योंकि झुकने का नहीं, क्योंकि झुकने का नहीं. झुकायचं ते फक्त माझ्या राजापुढे, झुकायचं ते फक्त माझ्या जिजाऊ पुढे. एवढे बोलून मी माझे शिवविचारांचे वादळ इथेच थांबवतो. छत्रपती शिवाजी महाराज की. मनपूर्वक धन्यवाद.
वा वा, सुंदर. मी फारच सुंदर बोललात तू, खूप छान. तुला खूप खूप.